Tejaswini सावंतनं आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. तिच्यावर आता सगळीकडनंच कौतुकाचा वर्षाव होतोय. पण त्याच तेजस्विनीनं ज्या kolhapur च्या shooting रेंजवर आपल्या करिअरची सुरुवात केली त्या shooting रेंजची आज मात्र दुरावस्था झाली आहे. shooting रेंजची स्थिती पाहिली की सरकार किती दिखाऊपणा करतंय हेच स्पष्ट होतं.
kolhapur ची shooting रेंज माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे की मी कधीही मला कुठलाही क्षण जर असा मिळाला की कितीही दिवस मिळाले की तू kolhapur ला ट्रेनिंग कर, तर मी कधीही प्रिफर करेन की मी माझ्या रेंजवर shooting करू. त्या रेंजवर चांगल्या बऱ्याच चांगल्या वाईट बऱ्याच आठवणी आहेत माझ्या.
एका आंतरराष्ट्रीय नेमबाजपटूची या shooting रेंजबद्दलची ही आठवण. फुटके पत्रे, गळक्या लेन आणि गवतामध्ये हरवलेली shooting रेंज. याच रेंजवर खडतर सराव करून तेजस्विनी सावंतनं आपला सराव केलाय. इथे एसी असूनही चांगली हवा मिळणं कठीण जातं. आंतरराष्ट्रीय नेमबाज दिवंगत जयसिंहराव कुसाळे यांच्या संकल्पनेतून kolhapur चं shooting रेंज आकाराला आलं. बालेवाडीतल्या टाकाऊ म्हणून टाकलेल्या पत्र्यातून ही रेंज साकारली गेली. दिवंगत कुसाळे यांनी स्वतः प्रयत्न करून अमेरिकेतले ज्येष्ठ नेमबाज डेव्हिड लायमन यांना दोन हजार मध्ये एका शिबिरासाठी निमंत्रित केलं होतं. या शिबिरातूनच तेजस्विनी तयार झाली.
ती shooting रेंज जतन करावी, कारण ती दादांची आठवण आहे. दादांमुळे एवढे शूटर्स घडले किंवा kolhapur चं नाव इंटरनॅशनल लेवलपर्यंत जात आहे. आणि मी स्वतः दादांची शूटर असल्यामुळे मला कधीही माझी इच्छा राहील की दादांच्या आठवणीसाठी तरी ते रेंज नक्कीच राहावं. आणि त्या रेंजचा आपण न्यू जे अपकमिंग शूटर्स आहेत, नवीन शूटर्स आहेत, त्यांनाच बेसिक स्टार्ट करण्यासाठी आपण त्याचं रेंज ते रेंज यूज करू शकतो.
या रेंजसाठी अभिनेता नाना पाटेकर यांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. त्यांनी लाखांहून अधिक रुपये खर्च केले. एकीकडे पुण्यातल्या shooting रेंजसाठी एकशे वीस कोटी रुपये ओतले जातात, तर दुसरीकडे ज्या रेंजवर आंतरराष्ट्रीय दर्जाचे नेमबाज तयार होत आहेत तिथं दिलं जात आहे टाकाऊ आणि फुटलेले पत्रे.
महाराष्ट्र शासनाला या shooting रेंजच्या बाबतीत खूपसं काही करता येत नाही, कारण ही रेंज त्यांच्या ताब्यात नाही. नव्यानं विकसित होणारी shooting रेंज असेल ती विभागीय क्रीडा संकुलात असेल, पण त्या ठिकाणी पन्नास मीटर आणि अद्ययावत सुविधा मिळतील का नाही आणि त्यासाठी किती कालावधी लागेल हेही सांगता येत नाही.
रेंजची ही अवस्था पाहिल्यानंतर सरकार तेजस्विनीचा सत्कार करून खरंच दिखावा करताय का असं वाटल्याशिवाय राहणार नाही. तेजस्विनीच्या सत्कार सोहळ्यातलं मुख्यमंत्र्यांचं संभाषण आणि shooting रेंजची ही स्थिती यावरून एक गोष्ट स्पष्ट होतीये की खरंच सरकारला खेळाडूंची कदर नाही. कॅमेरामॅन सचिन सावंतसह निशिकांत तोडकर, saam Marathi, kolhapur.